नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहे पिंपळगाव मार्केटला. तुम्ही बघू शकता, आज 24 ऑगस्ट, वार शनिवार. मित्रांनो, पिंपळगावचं मार्केट काय आहे बघूया. पाऊस झिमझिमत चालू होता. आपण घरचा आपला साहो टोमॅटो घेऊन आलेलो होतो. साधारणपणे तुम्हाला सांगतो, तुम्ही जे काही आता आर्यमान बघता मित्रांनो, हा 380च्या आसपास मागितलेला आहे व्यापाऱ्यांनी. आर्यमान टोमॅटो हा. मार्केट अतिशय स्लो झालेलं आहे मित्रांनो. आवक जास्त प्रमाणात पिंपळगाव मार्केटला वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपला जो काही टोमॅटो आपण 451 रुपये देऊन आणि टोमॅटो हा विक्रीला निघालेला आहे. साधारणपणे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता किती प्रमाणामध्ये आवक दिसते. जो काही टोमॅटो आहे मित्रांनो, तो आपला हा साहो टोमॅटो आणलेला होता. हा 451 रुपयांनी खाली झालेला आहे पूर्णपणे. या ठिकाणी पूर्ण कॅरेट पलटी दिलेली होती आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हा टोमॅटो पूर्णपणे खाली केलेला आहे. तर तुम्ही मार्केटची जी काही आवक आहे मित्रांनो, त्या लाईनी बघू शकता किती प्रमाणात लाईन लागलेली आहे. 4, 5, 6 लाईनी लागलेल्या आहे मित्रांनो. आवक ही नॉर्मल प्रमाणात वाढत आहे. व्यापार वर्ग जो काही माल जास्त प्रमाणात उठाव करत नाही मित्रांनो. जे काही टोमॅटोचे रेट सध्याच्या मागच्या 5-6 दिवसानुसार जास्त प्रमाणात कमी झालेली 100-150ने. आपला जो काही मागचा माल आहे मित्रांनो, आपण मॉलला दिलेला होता नाशिकमध्ये, तो 471 रुपयांनी जागेवर दिलेला होता. अशा पद्धतीने आज आपण पिंपळगाव मार्केटला टोमॅटो खाली करायला आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपला जो काही आर्यमान टोमॅटो आहे मित्रांनो, हा जो काही टोमॅटो आहे हा 365 रुपयांनी खाली झालेला आहे. त्यानंतर जे काही आपला 38 कॅरेट निघालेली होती मित्रांनो, ती 451 रुपयांनी खाली गेलेली आहे आणि 6 कॅरेट गोल्टी होती तर ते आपली 150 रुपयांनी खाली केलेली आहे. अशा पद्धतीने हा आपला साऊ टोमॅटो आहे. परत मार्केटमध्ये आजचा जो काही टोमॅटोचा रेट आहे मित्रांनो, 300 ते 400 रुपये आर्यमान विकलेलं आहे आणि साऊ विकलेलं आहे 400 ते 450 रुपये. धन्यवाद.